नको सोड रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नको.
डोईवर पदर उडतोय वाऱ्यावर, हात दुधाचा डोईवर, पदर उडतोय वाऱ्यावर, पायी पंजन वाजती रुणझुण, पायी पंजन वाजती रुणझुण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण.
सोडे साहेब, आज जागतिक अपंग दिन आणि आपण या ठिकाणी एक चांगला आनंद मेळावा आयोजित केला होता. कशा पद्धतीचा प्रतिसाद होता आणि नेमकं काय भावना आहे तुमच्या?
अतिशय सुंदर प्रतिसाद. दरवर्षी 3 डिसेंबरला काही प्रसिद्धी न करतासुद्धा या जसे वारीला वारकरी येतात तसे या कार्यक्रमाला आमचे दिव्यांगजन येत असतात. आजही चांगला प्रतिसाद मिळाला. सकाळी सुरुवातीला असं वाटत होतं की मतमोजणी म्हणून कार्यक्रमात गडबड होईल, पण तसं झालं नाही. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. 200-250 लोक या कार्यक्रमाला हजेरी लावून गेले.
कशा पद्धतीचा कार्यक्रमाचं म्हणजे नियोजन होतं, काय स्वरूप होता?
नियोजन या कार्यक्रमाचं अशासाठी असतं की एक थोडंफार मार्गदर्शन आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असा आहे की हा दिव्यांग दिन हा एक वर्षामध्ये सणासारखा साजरा केला जातो दिव्यांगांमध्ये. आज जसं काही लग्नाला आपण जेवण जेवतो तशा पद्धतीची जेवणाची सोय केली होती आम्ही सगळ्यांनी. सर्वानुमते असं ठरलं की टेबल खुर्ची लावून आपल्याला जेवायचं आहे. तशा पद्धतीचं गुलाबजामचं जेवण आमचे दिव्यांग जेवलेले आहे आणि अतिशय सुंदर रीतीने लोकांनी आनंद उपभोगलेला आहे.
साहेब, काय सांगाल आजच्या या मेळाव्याबद्दल?
दिनांक 3 डिसेंबर 2025 जागतिक दिव्यांग दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. त्याप्रमाणे आम्हीसुद्धा अगदी अल्पावधीतच आमच्या संघटनेची नूतन कार्यकारिणी एक महिन्याभरापूर्वीच आम्ही स्थापन केली. त्यानंतर आम्ही एक 8 दिवसातच नगरपालिकेची भेट घेतली, परंतु आचारसंहितेमुळे नगरपालिका काही करू शकली नाही. परंतु आमच्या सर्व शिलेदारांनी ठामपणे सांगितले की आपण या कार्यक्रमाचं व्यवस्थित नियोजन करायचं. त्याप्रमाणे आमचे सर्व शिलेदार आमच्या सर्व सोबतीला उभे राहिले. त्याप्रमाणे सकाळी चहा नाश्ता, दुपारी भोजनाची सोय, त्यानंतर eKYC आमच्या ओंकार साळवी त्यांनी मोफत eKYCचा कार्यक्रमसुद्धा राबवला आणि लोकांनीसुद्धा चांगला प्रतिसाद दिला. त्यानंतर आमचे खेरडीतले सुद्धा दशरथ शेठ दाभोळकर, अबुशेठ ठसाळे, त्यानंतर अनेक मान्यवर, त्यानंतर MIDCचे साहेब, या सर्वांनी आम्हा दिव्यांगांना शुभेच्छा दिल्या आणि अशा प्रकारे आमचा सर्वांचा दिवस हा उत्तम आणि आनंदात गेला.
शिवनाम रे शिवनाम रे उच्चारा, शिवनाम रे नाम रे नाम रे नाम रे नाम रे उच्चारा, तेरे कळी काळा दरारा, तेरे कळी काळा दरारा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा ऐसा नामाचा महिमा. शिवनाम रे शिवनाम रे शिवनाम रे उच्चारा, शिवनाम रे शिवनाम रे शिवनाम रे उच्चारा, तेरे कळी काळा दरारा, तेरे कळी काळा.
अगदी आनंदित म्हणजे एरवी आम्ही वर्षभर एकत्र घरात असतो, पण आज आम्ही दिव्यांग दिनानिमित्तच एकत्र गोळा झाल्यानंतर आम्हाला असं एकदम उल्हासित वाटतं आहे की सगळेजण एकत्र भेटतो, सगळ्यांना एकदम आनंद, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकदम आनंद हसू आणि एकत्र मिळाल्यामुळे सगळे आनंदित असतात.
अध्यक्ष महोदय, तुम्ही अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच हा कार्यक्रम झालेला आहे, कसं वाटतं तुम्हाला?
खूपच छान. आणि मला असं वाटत होतं की ह्या आचारसंहितेमुळे कोण एक जास्त येणार नाहीत किंवा थोडेसे लोक हे होतील, पण नाही, मला आजचा कार्यक्रम खूपच छान वाटला आणि खूपच मला आनंद झाला. आणि मग खरंच आम्ही वर्षाने भेटतो, आम्हाला हा दिवस केव्हा येतोय आणि केव्हा हे होतंय, आणि खूपच आमची लोक अस्वस्थ असतात आणि मला ते हे सगळं बघून खूपच बरं वाटलं. असं अश्रू आहेत.
आत्मदीप ज्ञानाचा लावू, चारित्र्याने जीवन सजवू, आत्मदीप ज्ञानाचा लावू.
चारित्र्याने जीवन सजवू, विवेक सुंदर माती जाऊ, आकाशाच्या गगनी भेटू, मायेची माऊली असो शिरावर तुझी उदारा सोन्याची सावली. प्रभो.
नमस्कार, मी वर्षाराणी श्रीपद सावंत. आपल्या दिव्यांग सेवा संस्था या ह्याच्यातून गेल्या कित्येक दिवस माननीय श्री बिचकुले सर आपल्या अपंगांसाठी मेळावा भरवतात. त्या मेळाव्यामध्ये आपण सगळ्यांना एकमेकांना भेटतो. वर्षभर वाट बघत असतो ह्या क्षणाची, आपल्याला दिवाळीसारखं वाटतो आणि खरंच या सगळ्यांना बघून आपलं अपंगत्व आपण विसरून जातो. त्यामुळे जगण्याची नवी उमेद होते. त्यामुळे मी सगळ्यांना खूप खूप अभिनंदन सांगेन, सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन, हार्दिक स्वागत करू शकते, आभार मानेन. नमस्कार.
माझ्या मस्तीनं म्हणजे मी अंडरग्राऊंड क्रिकेट खेळतो पावसात आणि माझा पाय आज जखमी आहे. मला आता चालताना पण तुम्ही बघितलं तर एक पाय मी टाकत येतोय की मला चांगलं असून सुद्धा मी इथं उभं राहून भाषण करतोय, परंतु मला अपंगाचं दुःख काय असू शकतं हे मी चांगलं जाणू शकतो. कारण का मी ते एका मिनिटात पायऱ्या चढून वर जात होतो, आज मला ते 10 मिनिटं लागतात वर पाय चढायला. आणि तेव्हा ज्या यातना मनामध्ये येतात की आपण जर अपंग असतो तर आपण काय, आज मी पण देखील त्याच पद्धतीनं अपंग असल्यासारखा वावरतो. कारण का ह्या यातना कदाचित आपल्याला मस्करी किंवा एखादा पडला अपंग तर आपण हसतो, परंतु या सर्व गोष्टी ते आयुष्यभर ह्या अपंग तत्वावर कसे मात करतात व ते कशा प्रकारे वावरू शकत असतील याचं मी देखील दीड वर्ष अनुभव घेतो. एखाद्या वेळी आम्ही जेव्हा सहकारी 6 जण चालत असतो त्यावेळी मी सर्वात आता शेवट राहतो, कारण का माझा पाय तेवढं मला पूर्वीप्रमाणे साथ देत नाही. कारण का माझा देखील एका क्रिकेटच्या ऍक्सिडेंटमध्ये होलकर होते त्या क्रिकेट मॅचला आणि तिथंच माझा पाय फ्रॅक्चर झाला होता. आणि आपण मागे राहिल्यानंतर आपल्याला जे दुःख आहे तेच मी आयुष्यभर ह्या लोकांचे दुःख काय असतील ते मला वाटतं हॉस्पिटल साहेब तुमच्या रूपाने तुम्ही बघताय. आमच्याकडनं जेव्हा जेव्हा ह्या लोकांसाठी जी मदत लागेल तुम्ही कधीही या, त्या मदतीला आम्ही एक व्यासपीठातले एक जरी हे असू तरी आम्ही पण एक मंडळ चालवतो, आम्ही देखील क्रिकेट एखादी संघटना चालवतो. की कधीही आम्हाला ह्याच्यावर बसायला आवडत नाही. आम्ही जसे भुसकुटे साहेब तुम्ही आणि मॅडम मागे बसलाय त्या पद्धतीनं आम्ही कार्यक्रम असतो एका साईडला उभे असतो आणि कार्यक्रम अरेंज करत असतो. परंतु व्यासपीठावर आल्यावर थोडंसं अवघडल्यासारखं होतं की आपण एवढं मोठे नाही आहोत की या सर्वांसमोर येऊन लेक्चर द्यायचे, भाषण द्यायचंय आणि हे करायचंय. परंतु आपल्या आयुष्यातल्या काही अडचणी आहेत, आपल्या आयुष्यातल्या काही गोष्टी आहेत, ते सुख दुःख आहे, की तुम्ही ह्या व्यासपीठावर तुम्ही मांडू शकता आणि तुमच्या या एकत्र आल्यामुळं तुमची कुणीतरी दखल घेईल. आता एक नवीन ट्रेंड येईल. आता इलेक्शन आजच झालंय, इलेक्शनमध्ये ज्या गावात मतं कमी त्याच्यावर अन्याय होतो.
त्यामुळे त्याच्या यातना आणि त्या कुटुंबाच्या त्या ह्याच्यातून आलेल्या यातना काय असतात त्याचे आम्ही जवळचे साक्षीदार आहोत. त्यामुळे ह्या लोकांबद्दल आम्हाला आपुलकी असणं म्हणजे काय फार मोठं आम्ही काम करतोय असं देवानं आम्हाला धडधाकट ठेवलंय. आम्ही चार पैसे कमवू शकतो, अर्थार्जन करू शकतो, पण समाजाचं जे काही देणं लागतं त्या भावनेतून आम्हाला जर त्यातल्या काही गोष्टी देता येऊ शकत असतील, कारण आमच्याकडे मागायला किंवा आमच्याकडे जर मागणी येते तर आम्ही स्वतःला अशा लोकांना मदत करण्यासाठी नशीबवान समजलं पाहिजे की ही लोक आमच्याकडे मागायला येतात, आम्हाला त्यांनी निवडलंय, त्यामुळे आम्हाला जमेल तेवढं मदत करायची असते. पण ती करताना माझा जो स्वभाव आहे, ह्या हाताला दिलेला त्या हाताला कळून द्यायचा नाही, त्या भूमिकेतून आम्ही ते करत असतो. कारण फार मोठं भूषणावर अशी गोष्ट नाही आम्हाला कळते. तुम्हाला सहानुभूती मिळावी किंवा तुमच्याबद्दल सहानुभूती व्यक्त व्हावी अशी काही आजची वेळ नाही आहे, मला नक्कीच कळतंय. तुमचं खऱ्या अर्थानं कौतुक करावं लागेल ह्यासाठी की तालुक्यामध्ये किंवा जगामध्ये अशी दिव्यांगांची संख्या खूप आहे. दिव्यांगांमध्ये पण खूप प्रकार आहेत. काही नैसर्गिक दिव्यांग घेऊन आलेले आहेत, काही अपघातानं दिव्यांग झालेले आहेत. पण ह्या सगळ्यांना एकत्र करून त्यांच्या व्यथा शासनासमोर मांडण्याचं काम बच्चू कडू साहेब तर तुम्ही तुमचे दैवतच आहे. आणि आम्ही त्या गोष्टीसाठी त्यांना मानतो की दुसऱ्यासाठी जगणं आपण नेहमी ऐकतो, पुस्तकात वाचतो, पण खऱ्या अर्थानं काय असतं काम. बाबा आमटेंचं पुस्तक तर आम्ही बऱ्याचदा, मी स्वतः 2-3 वेळा वाचलंय, त्यांच्याकडून ते वाचल्यावर अंगावर शरीरावर म्हणजे आपले केस उभे राहतात. त्याचबद्दल बच्चू कडूंचं काम पण तेवढ्याच तन्मयतेनं आणि आपुलकीनं दिसतं. मंत्रालयात कधीतरी तुमच्यापैकी कोण आले असतील, ते चालताना जर बघत असाल तर त्यांच्या आजूबाजूला किमान 100-150 लोक मंत्रालयात सुद्धा भुसकुटे साहेब फिरताना दिसत असतात. आणि त्याचाच अंश म्हणायला हरकत नाही की भुसकुटे साहेब आज आपल्या चिपळूण आणि डोंबिवलीसारख्या शहरातून ह्या भागामध्ये व्यवसायानिमित्त आले आणि त्यांच्या निमित्तानं आपल्याला आपण सगळेजण एकत्र आलो. संकटे होतात नव्हतात असं माझं म्हणणं नाही, पण तुमच्या संघटनेमध्ये वाचा फोडण्यासाठी कोणतरी एकदम पाहिजे. आम्ही राजकारणी मंडळी आम्ही स्वार्थी आहोत.
दिव्यांग आहे. आज हा दिव्यांग हा एक दुर्लक्षित घटक आहे. कोणीही त्यांच्या जास्त म्हणजे आहे, समाजात सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकारणी आहेत, पण जो तो आपापल्या मगाशी जसं ठसाळे साहेबांनी म्हटलं की बरोबर आहे, शेवटी प्रत्येकाचा स्वभाव धर्म आहे, प्रत्येकाचं कार्यक्षेत्र आहे, त्याप्रमाणे लोक काम करत असतात. पण भुसकुटे काकांचं जे काम आहे, आज नारकर मॅडमचं जे काम आहे, ते खरोखर समाजाला ह्याची गरज आहे. आज खरोखर सामाजिक कार्यकर्ते खरंच समाजात आहेत का, की नुसतं एक होर्डिंग लावलं आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणजे स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ते या समाजात आहेत, पण दिव्यांगांच्या समस्या जाणून घेणं, त्यांच्यासाठी काम करणं हे आज खरंच समाजाची गरज आहे.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल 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 माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.